नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, सकाळी उठल्यानंतर जेव्हा तुम्ही तुमच्या घराचे दार उघडता तेव्हा असे काम आहे जे तुम्ही करायलाच हवं. कुठलं आहे ते काम ऐका. घराचे मुख्यद्वार हे नेहमी स्वच्छ असावं. मुख्यद्वारापुढे कधीही केर, कचरा, पसारा असू नये, कारण तिथूनच माता लक्ष्मी आपल्या घरात प्रवेश करते, अर्थात सकारात्मकता प्रवेश करते. आणि म्हणूनच सकाळी उठल्यानंतर तुमचं स्नान झाल्यानंतर जेव्हा तुम्ही तुमच्या घराचं दार उघडाल तेव्हा तुमच्या दारापुढे थोडं पाणी शिंपडायचं आहे आणि दार स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. पण लक्षात घ्या, तुम्ही पाणी जे हे शिंपडणार आहात ते रात्रभर तांब्याच्या कलशामध्ये भरून ठेवलेलं असावं. त्याचबरोबर तुम्ही सकाळी उठल्यानंतर उंबरठ्यावर पाणी शिंपडा, तेव्हा रात्री जमलेल्या नकारात्मकता ऊर्जा त्यामुळे नष्ट होईल आणि घरात फक्त सकारात्मकता ऊर्जा येईल, ज्यामुळे तुमचे विचार सकारात्मक, तुमची ऊर्जा सकारात्मक होईल आणि आनंद येईल. माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.